गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज आमच्या कामवालीने दांडी मारली, तर मग आपण काय तर बाहेरनं स्वयंपाक नाही मागवणार, आता मी बनवणार स्वयंपाक. कामवालीने दांडी मारली चपात्या बनवायला, म्हणून काय आपण आता बाहेरनं जेवण वगैरे नाही, चला करूया पटपट पटपट चपात्या. हे बघा मीठ वगैरे टाकला पण कणकेत. तर मी आता कढी तर तिमते, ठरवलं नाही आणखी चपात्या करायचं का, कारण शेपूची भाजी आहे त्याची फळं करावं म्हणाले मी कणकेमध्ये घालून किंवा लाटून. तर मी काय म्हणते, आपल्याला देवाने ना इतकं स्ट्रॉंग ठेवा ना की आपण अशी कामं करत राहिली पाहिजे, आहे की नाही. नाही तर उगी कोणाची तर वाट बघायचं, कोणी तर आपल्याला बनवून देईल, कोणीतरी करून खाऊ घालेल, कशाला उगी त्रास दुसऱ्याला, आहे ना. म्हणून मला वाटतं देवाने इतकं स्ट्रॉंग बनवा ना आपल्याला मरेपर्यंत बरं का, जोपर्यंत आपण जिवंत आहे ना तोपर्यंत ना असं काहीतरी करत राहावं आपण, असं वाटतं मला खरंच. आता सगळ्यांच्या घरी काही थोडंच कामवाली असते का, नसतेच कामवाली, है ना. पण आपण अपेक्षा करतो असं वाटतं लोकांना, नाही आम्ही अपेक्षा करत नाही, पण आपल्याला कसं असते काहीतरी आजार असतो. आता मला संधिवात आहे, मी जास्त वेळ जर उभा राहिली तर मला घोट्याचं पायाचं हाड माझं खूप दुखतं आणि असं बाहेर येतं हाड आणि टोचतो, मग मग खूप त्रास होतो, मग दवाखान्याला जावा. त्याच्यामुळं असं चपात्याला वगैरे भांड्याला बाई लावायची गरज आहे. आणि आपण कसं लावू शकतो म्हणून लावतो. ज्यांच्याकडे पैसेच नाहीत ना ते कसे लावणार, लावू शकत नाहीत ते लोक, आहे की नाही. तसंच करतात. देवाने आपल्याला तेवढं नशीब मनाचं आपलं, आहे की नाही, तेवढं दिले आपल्याला भरभरून. पण आज आलीच नाही, म्हटलं चला मग आपणच करायला चालू करावं म्हणून केलं. मग मेथीची भाजी वगैरे काढून ठेवली, हे शेपूची भाजी काढून ठेवली मी आता. आता कणिक वगैरे तिमते आणि मस्तपैकी असे ते फळं करून काहीतरी एक वेगळा प्रकार करावा म्हणायला लागले. मला असं खाऊ वाटाणा झाले, चपाती हा प्रकारच खाऊ वाटाणा नाही मला आज. तर मला सांगायचं आहे की आता बरेच मला प्रश्न विचारलेत की ताई तुम्ही छान व्हिडिओ टाकता, त्या व्हिडिओबद्दल आम्हाला थोडंसं म्हणजे एक व्हिडिओ आहे माहिती सांगा असं तसं. तर तुम्हाला मी नक्कीच व्हिडिओ करेल ते त्या विषयावर आणि तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. कारण प्रत्येक प्र प्रत्येकाच्या प्रश्नाला मला उत्तर देणं नाही जमायचं ना, त्याच्यामुळे मी स एकच व्हिडिओ टाकते. सगळ्यांची उत्तर सगळ्यांचे जे आहेत ना प्रश्न ते बघून बघून मी तेल काढलं होतं काल, त्यात राहिलेले थोडं ना ते टाकलेलं आहे. तुम्ही म्हणताल अशी का टाकायला लागली? <laughs> हो, लोकांची खूप प्रश्न असतात वेगळे वेगळे वेगळे. लोकांना काय बोलायला काय जाते लोकांना, है का नाही. चला आपली कणिक तिमून झाले बघा बरं किती वेळ लागतो, झटकीपट मी कणिक तिमली की नाही. म्हणून म्हणते देवाने आपल्याला खरंच स्ट्रॉंग ठेवायला पाहिजे खरंच. नाही तर उगी त्याच्या मागं लागा, तिचा पाव तेव्हा येणार, एक धूत नसते काय नसते.
तरी आपण सांगतोय बाई हे धुवून घे, ते धुवून घे, झुरळ जातात, झुरळ फिरतात, है ना. आपण कसं वेगळं स्वच्छ करतो एकदम. चला मग असू द्या, सगळ्यांच्या घरी वेगळे वेगळे असतात प्रॉब्लेम, त्यामुळे ॲडजस्ट करतच पुढं जायचं असं. तर ह्याला तर जीवन म्हणतात, हे की नाही. ओके, झालं. मी घट्ट का गणित ती ते मी शेपूच्या भाजीचे असं वेगळा थोडं प्रकार करणार आहे, तुम्हाला दाखवते मी कसं करणार आहे ते. लॉंग व्हिडिओ होते म्हणून थोडंसं कट करते मी आता व्हिडिओ. कणिक तिमून घेतली. अशा प्रकारे मी एक चपाती लाटतो ना तशी लाटून घेतली आणि हे बघा असं कट केलं, कट करून त्याची अशी केलीत, अशी त्याला डिझाईन तयार केली. हे बघा अशी, हे असं घ्यायचं, असं म्हणजे तुम्ही कशीही करू शकता, असं काय नाही, तुम्ही असे पण नुसते टाकू शकता. आपण मग काय केलं, पाणी उकळायला ठेवलं इथं. हे बघा पाणी उकळायला ठेवलेलं आहे आणि भाजी पण आपली धुवून झाली. हे बघा भाजी धुवून झाली आपली. आता पाणी उकळायला ठेवलं ना आपण, हे हे पाणी उकळायला ठेवले. आता ह्या पाण्यामध्ये ना तेल टाकायचं, थोडंसं तेल टाकायचं. तेल का टाकायचं, कारण हे एकमेकाला चिटकत नाही. पाणी उकळल्यानंतर हे द्यायचं टाकून. तोपर्यंत मी असे करून ठेवते सर्व. आणि मग हे पाण्यामध्ये चांगलं शिजवून घ्यायचं त्याला. शिजवून घेतल्यानंतर मग ते बाहेर म्हणजे बाजूला काढून त्याच्यामध्ये त्याला वेगळं फोडणी द्यायची आणि त्याच्यामध्ये शेपूची भाजी टाकायची. तुम्हाला दाखवते मी, अगोदर हे करून घेते सर्व, दाखवते तुम्हाला. हे बघा आपण अशी लाटी करून घ्यायची पहिल्यांदा. हे बघा आपण अशी लाटी झाली, मग त्याला असं तेल लावून घ्यायचं थोडंसं, म्हणजे कसं चिटकत नाही एकमेकाला. मग परत आपण हे असे त्याचे असं कापून घ्यायचं त्याला. मग अशी चौकोनी चौकोनी करायची, कापून घ्यायचं आणि नंतर मग हे असं घ्यायचं, हे असे दुमडायचं इथं आणि परत हे अशी दुमडायची. तुम्ही कशी डिझाईन करू शकता, कशी पण डिझाईन करू शकता. आणि हे दुमडलेलं काय करायचं, पाण्यामध्ये टाकायचं. ह्या पाण्यामध्ये टाकायचं, पाणी उकळायला लागलं ना द्यायचं पाण्यामध्ये टाकून. तिने उकडून घ्यायचे आपण. याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं. हे बघा अशा प्रकारे मी करून घेतले सर्व. हे बघा, हे बघा मी अशा प्रकारे करून घेतलेत सर्व, असं करून घ्यायच्या. शेपूची भाजी चिरून घेतली बघा आता.
एक कांदा चिरून घेतलाय बघा, दिसते का तुम्हाला? हम्म. आता आपलं हे शिजून झाले बघा, कणकेचं हे आपण केलेलं हे बघा छानपैकी शिजून झालेलं आपलं. आता आपण इथं शेपूची भाजी करायला घेऊ भाजी, आणि मग त्याच्यामध्ये ते फळं टाकून द्यायची. मोहरी टाकून घेऊ आपण, जिरे टाकू, कांदा, अद्रक लसूणची पेस्ट टाकायची, हळद, तिखट टाकायचं. तुम्ही मसाला पण टाकू शकता, गरम मसाला पण टाकू शकता. ह्याच्यामध्येच टाकून द्यायचा तिखट, तिखट आणि हे पण टाकू शकता तुम्ही, मसाला पण टाकू शकता. मी मसाला टाकायला लागले बघा, आमच्या घरचा मसाला आहे हा. आणि हे शेपू टाकायचं याच्यात. शेपूला मीठ टाकायचं, थोडंसं टाकायचं, जास्त नाही टाकायचं, कारण आपण ह्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. थोडं वाफलू द्यायची भाजी, थोडा वेळ झाकून ठेवूया आपण.
शेपूची भाजी चांगली वाफलून झाली आपली. आपण ह्याच्यामध्ये आता फळं टाकणार आहोत. आपण हे केलेत ना फळं कणकेचे, हे हे फळं टाकायचे ह्याच्यामध्ये. आता तुम्ही पाणी भरपूर ठेवून करू शकता बरं का. तुम्ही हे फळं आहेत ना, पाणी भरपूर ठेवून त्याच्यामध्ये नुसतं उकडून पण काढू शकता स्नॅक्स सारखं. पाणी कमी ठेवलं म्हणजे पाणी काढलंच नाही त्याचं. मग हे असं झालं बघा, मस्त झाले फळं. हे बघा अशा प्रकारे झाले आपलं. हे बघा अशा प्रकारे झाले आपले शेपूची भाजीची फळं पण म्हणता ह्यानी तुम्ही, किंवा आपण तुम्ही काय पण ह्याला म्हणू शकता. आम्ही शेपूची भाजीची फळं म्हणतो बघा ह्याला. स्नॅक्स पण म्हणू शकता तुम्ही. स्नॅक्सचा एक प्रकार पण होतो हा. तर खूप छान लागतं हे खायला. पण फक्त आहे ना हे चांगले उकडून घ्यायचे बरं का. हे जे आपण केलं ना कणकेचं, तर हे चांगलं उकडून घ्यायचं, कच्चं ठेवायचं नाही. थोडंसं तेल टाकून याला झाकून ठेवायचं, छान लागतं. तुम्ही कमी तेलात पण करू शकता.